नमस्कार. महाभारतापासून आतापर्यंत आपण काका पुतण्यांचं राजकारण पाहत आलोय. राज्यामध्ये पवार काका पुतणे असोत किंवा मुंडे काका पुतणे असोत. दुसरीकडे कोल्हापुरात महाडिक काका पुतण्यांचं राजकारणही पाहायला मिळतंय. या सर्व काका पुतण्यांच्या राजकारणामध्ये महाडिक काका पुतण्यांच्या संधी साधू राजकारणानं कहर केलाय. बघूयात हा स्पेशल रिपोर्ट.
कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय पटलावरती आठवड्याभरातील घडामोडींमुळे माजी आमदार महादेवराव महाडिक आणि खासदार धनंजय महाडिक या काका पुतण्यांचं राजकारण चर्चेत आलंय. कागलच्या कुरुक्षेत्रात आमदार हसन मुश्रीफ यांना नेस्तनाबूत करण्याची घोषणा महादेवराव महाडिक यांनी केली आहे. तर त्यांचे पुतणे खासदार धनंजय महाडिक यांनी मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली लढणार असं जाहीर केलंय. त्यामुळे या काका पुतण्यांचं राजकारण संधी साधू समजायचं का, अशी चर्चा आता जिल्ह्यात सुरू झाली आहे. महाभारतापासून आतापर्यंत काका पुतण्यांचं राजकारण नेहमीच चर्चेत राहिलंय. राज्यात पवार तसंच मुंडे तर कोल्हापूर जिल्ह्यात महाडिक काका पुतण्यांचं राजकारण सर्वश्रुत आहे. महाभारतातील कर्ण आणि घटोत्कच हे काका पुतणे एकमेकांविरोधात लढले. तो अनुभव गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडेच्या बाबतीत आला. पण शरद पवार आणि अजित पवार यांनी एकीनं राजकीय युद्ध लढलं. तोच प्रकार महादेवराव महाडिक आणि धनंजय महाडिक यांच्या बाबतीत कोल्हापूरने अनुभवलाय. कोल्हापूरच्या राजकारणावर आपली पकड कायम राहावी यासाठी महादेवराव महाडिक यांनी आतापर्यंत अनेकांविरोधात दंड दंड ठोपटलेत. आता काँग्रेसचे खंदे कार्यकर्ते असल्याचं सांगणाऱ्या महाडिक यांनी मात्र संधीसाधू राजकारण केल्याचा आरोप त्यांच्यावरती अनेकदा झालाय. विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर काँग्रेसमधून निलंबित असणारे महादेवराव महाडिक भाजपसोबत आहेत. इतकंच नव्हे तर त्यांचे चिरंजीव अमल महाडिक भाजपचे आमदार आणि सून शौमिका अमल महाडिक जिल्हा परिषदेत भाजपच्याच अध्यक्ष आहेत. पुतणे धनंजय महाडिक राष्ट्रवादीचे खासदार आहेत. महाडिक कुटुंबियांची ही राजकीय पार्श्वभूमी पाहता महादेवराव महाडिक यांनी राजकीय हयातीत जिल्ह्यातील अनेक नेत्यांना खेळवल्याची टीकाही त्यांच्यावर झाली आहे. शिरोळ, हातकणंगले, करवीर तालुक्यासह कोल्हापूर शहर ही त्यांच्या राजकारणाची प्रमुख केंद्र ठरली आहेत. त्यांना विरोध झालेला कधीच आवडला नाही असंही जुने कार्यकर्ते सांगतात. त्यामुळे महाडिक यांचं खानविलकर यांच्यापासून अलीकडे आमदार सतेज पाटील यांच्याबरोबर राजकीय वैरत्व चांगलंच रंगलंय. लोकसभा दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राष्ट्रीय आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी झाली. त्यावेळी प्रबळ दावेदार म्हणून हसन मुश्रीफ यांनी धनंजय महाडिक यांना राष्ट्रवादीत आणून उमेदवारी दिली. महाडिक कुटुंबियांसमवेत सतेज पाटील यांचं असलेलं राजकीय वैरत्व जाचक ठरेल या भावनेतून मुश्रीफ यांनी प्रयत्न करून सतेज व धनंजय यांचं मनोमिलन केलं. पुढे येणाऱ्या विधानसभेला कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात महाडिक यांनी पाटील यांना शब्द मदत करायचा दिला होता, मात्र तो शब्द महाडिक यांच्याकडून पाळला गेला नाही. उलट पाटील यांच्या विरोधात अमल महाडिक ठाकले आणि आमदार झाले. ही बाब पाटील यांच्यापेक्षा मुश्रीफ यांच्या जिव्हारी लागली आणि पाटील यांचा पैरा फेडण्यासाठी काय पण करू असं मुश्रीफ यांनी जाहीर केलं.
मुश्रीफ यांनी सतेज पाटील यांच्याशी वाढलेली जवळीक महाडिक यांना अस्वस्थ करू लागली. अशातच पाटील यांनी गोकुळ विरोधात मोर्चा काढून रान उठवायला सुरुवात केली. यामुळं महादेवराव महाडिक अधिकच चिडले आणि प्रतिमोर्चा काढून आव्हान दिलं. पाटील आणि महाडिक यांच्या राजकीय वैरत्वात मुश्रीफांनी पाटील यांच्या बाजूनं झुकतं माप दिल्याचं निदर्शनाला येताच महाडिक यांनी मुश्रीफ यांना आव्हान देण्यास सुरुवात केली. महापालिका निवडणुकीपासून धनंजय महाडिक आणि मुश्रीफ यांचंही बिनसलं होतं. दोघंही पक्षाचे खासदार आणि आमदार असताना एकमेकांपासून दूर झाले होते. त्यांच्यातील दरी इतकी वाढली की मुश्रीफ यांनी येत्या लोकसभेला प्राध्यापक संजय मंडलिक यांना खासदार करणारच असं जाहीर केलं. मंडलिक हे धनंजय महाडिक यांच्या विरोधात दोन हजार चौदा साली लढले होते. मुश्रीफ यांनी धनंजय महाडिक यांनाच आव्हान दिल्यानं पुन्हा महाडिक विरुद्ध मुश्रीफ असं चित्र निर्माण झालं. अशातच रविवारी बालिंगा इथं दोघं एकाच व्यासपीठावर आले आणि तिथेच धनंजय महाडिक आणि मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचं जाहीर केलं. एकूणच या घडामोडी पाहता महाडिक काका पुतण्यांचं चाललंय काय असा प्रश्न राजकीय वर्तुळात पडलाय. महादेवराव महाडिक यांनी मुश्रीफ यांना नेस्तनाबूत करण्याचा इशारा दिला असतानाच धनंजय महाडिक यांनी अचानक युटर्न घेत मुश्रीफ यांचं नेतृत्व मान्य केलंय. म्हणूनच महाडिक कुटुंबियांचं राजकारण नेमकं कोणत्या वळणावर आहे याचाच अभ्यास राजकीय विश्लेषकातून सुरू आहे.